हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मार्च महिना सुरू झालेला आहे आणि याच मार्च महिन्यामध्ये जर तुम्हाला गुलाबाच्या झाडाची कटिंग करायची असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. आणि या गुलाबाच्या झाडाची कटिंग केल्यानंतर ह्या फांद्या तुम्हाला जर अजून लावायच्या असतील, अजून तुम्हाला रोप तयार करायचे असेल तर त्या फांद्यांची कटिंग कशी करायची, कटिंग केल्यानंतर फांद्या कशा प्रकारे लावायच्या किंवा फांद्या लावताना त्यामध्ये काय काय वापरायचं आहे, काय काळजी घ्यायची, हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेला आहे. आता ना गुलाबाच्या झाडाला भरपूर अशा कळ्या येण्यासाठी काय करायचं आहे, तर यासाठी आपण घरगुती औषध तयार करणार आहोत. एक Fertilizer आपण घरगुती तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपल्या सर्वांच्या घरामध्ये असतात ते म्हणजे बटाटे. बटाटे आपण भाजीमध्ये हमखास वापरतो. तर हा बटाटा मी इथं 2 बटाटे घेतलेले आहेत. आता झाड मोठं आहे म्हणून मी इथं 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे अगदी सालीसकट किसून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना किसलेला जो काही बटाट्याचा किस आहे तो आपण इथं एका पाण्यामध्ये आता टाकून घेऊया. आता पाणी मला जास्त बनवायचं आहे, त्यासाठी मी इथं म्हणाल तर 3 लिटर पाणी घेतलेलं आहे. आता हे 3 लिटर पाणी एका मी प्लास्टिकच्या डब्यामध्ये टाकून घेत आहे आणि त्यानंतर जो काही बटाट्याचा किस आहे तो देखील ह्या पाण्यामध्येच मी टाकून घेणार आहे. आता हे पाणी आपण 3 दिवस असंच ठेवणार आहोत. म्हणजे जे काही गुलाबाच्या झाडाला कळ्या येण्यासाठी, भरपूर अशा कळ्या येण्यासाठी जे Fertilizer आपल्याला तयार करायचं आहे ना, तर त्यासाठी 3 दिवस म्हणजे 3 दिवस 3 रात्र आपण हा डब्बा असंच ठेवणार आहोत. हे पाणी आपण असंच ठेवणार आहोत. आणि बघू शकता जेव्हा आपण बटाट्याचं किस पाण्यामध्ये टाकल्या होता तेव्हा पाण्याचा रंग पाहू शकता आणि इथं बघू शकता 3 दिवसानंतर ना या पाण्याचा भरपूर असा रंग बदललेला आहे. आता हे पाणी आपण झाडाला टाकू शकतो, Fertilizer आपलं तयार झालेलं आहे. तर इथं बघू शकता प्रमाण देखील मी तुम्हाला सांगत आहे. तर इथं मी 1 लिटरसाठी अगदी एक मोठी बादली भरून घेतलेली आहे. बघू शकता बकेट जास्ती आपल्या, तर ती बकेट इथं पाणी भरून घेतलेलं आहे. आणि जे काही बटाट्याचं जे किस मी पाण्यामध्ये टाकला होता ते पाणी अगदी ह्या बकेटमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता माझ्याकडे गुलाबाचं जे काही झाड आहे त्याचबरोबर आणखीन काही झाड आहेत, त्या झाडांना सुद्धा मी हे टाकणार आहे. सुरुवातीला ना मी इथं गुलाबाच्या झाडाला टाकत आहे. एक चांगल्या कळ्या येण्यासाठी, जास्तीत जास्त कळ्या येण्यासाठी किंवा एक बेस्ट Fertilizer म्हणून हे बटाट्याचं पाणी काम करत असतं. तर असं बघू शकता मी इथं गुलाबाच्या झाडाच्या भोवती जो काही म्हणजे आजूबाजूचा त्याचा जागा आहे ना झाडाची, तर तेवढी चांगली अशी खुरपून घेतलेली आहे. आजूबाजूला कुठेही गवत नाहीये, एकदम स्वच्छ जागा केलेली आहे. आणि त्यानंतर एक गोल असा आळं करून घेतलेला आहे. आता इथं झाड मोठं आहे म्हणून मी इथं पाणी जास्त टाकलेलं आहे.
जे काही बटाट्याचं पाणी होतं ते इथं पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं, टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथं कढीपत्त्याच्या झाडाला सुद्धा हे पाणी टाकून घेणार आहे. कढीपत्त्याच्या झाडाला सुद्धा जास्त असा पाला येण्यासाठी, फुटवे येण्यासाठी अजून जास्त याच्यामध्ये हे पाणी मी इथं वापर केलेला आहे. आणि त्यानंतर माझ्याकडे इथं एक बेलाचं सुद्धा झाड आहे, बघू शकता. ह्या बेलाच्या झाडाला सुद्धा हे पाणी मी इथं टाकून दिलेलं आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने मी हे सर्व पाणी इथं टाकून दिलेलं आहे. तुम्ही सुद्धा जर तुमच्याकडे घरामध्ये गुलाबाचे झाड असेल किंवा एखादं रोपटं असेल किंवा जमिनीमध्ये सुद्धा झाड असेल ना, तर त्यांना एक Fertilizer देण्याचं काम हे बटाटं करत असतं. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही नक्कीच बटाट्याचा असा वापर करू शकता. तर इथं बघू शकता छान असे म्हणजे हे तीनही झाडांना, कढीपत्त्याला, त्यानंतर इथं मी बेलाला आणि गुलाबाच्या झाडाला सुद्धा दिलेला आहे. आता गुलाबाच्या झाडाला काय फायदा होईल की जास्तीत जास्त कळ्या तर येतीलच, पण त्याचबरोबर नवीन फुटवे जर येण्यासाठी, झाड तर मी जमिनीत लावलेलं आहे पण त्याला नवीन अजून खूप काही फुटवे तयार होऊ राहिले, बघू शकता नवीन नवीन फांद्या तयार होऊ राहिल्यात आणि कळ्या देखील यायला सुरुवात झालेली आहे. आणि या सीझनमध्ये ना गुलाबाच्या झाडाला भरपूर असे फुलं यायला सुरुवात होते. तर त्यासाठी इथं सीझनमध्येच आपण त्या त्या वस्तूंचा इथं वापर करायचा आहे. ते ते पाणी इथं टाकून देण्याचं काम घ्यायचं आहे. आणि सोबतच ना झाडांची काळजी काय घ्यायची की झाडांना आता इथून पुढे उन्हाळा आहे त्यामुळे पाणी पण द्यायचं आहे. त्यासोबत ना झाडाभोवती ना गवत उगू द्यायचं नाही आहे, जेणेकरून जे काही पाणी आहे ना ते गवताला न मिळता झाडांना मिळेल, त्यांना पोषण मिळेल, ही काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील गुलाबाची झाडे जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही काळजी घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला ते देखील मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.